हो, 155 मुलुंड विधानसभा मतदारसंघ, जिल्हा मुंबई उपनगर येथून भाजपचे आमदार श्री मिहीर चंद्रकांत कोटेचा हे निवडून आलेले आहेत. आणि त्यांचा एक सर्वसामान्य परिचय असा आहे की त्यांचा जन्म 18 ऑगस्ट 1974ला मुलुंड, मुंबई उपनगर येथे झाला. त्यांचं शिक्षण 11वी सायन्स असं झालं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती पायल या आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. आणि त्यांचा व्यवसाय शिपिंग, फॉरवर्डिंग, बांधकाम व व्यापार असा त्यांचा व्यवसाय आहे. भारतीय जनता पक्षाचे ते कार्यकर्ते असून आता आमदारही आहेत. 155 मुलुंड, जिल्हा मुंबई उपनगर येथून 2019च्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहेत. तर चंद्रकांत कोटेचा चॅरिटेबल ट्रस्टचे ते 2009 ते 2019 पर्यंत अध्यक्ष होते. त्यानंतर प्रमोद महाजन मेमोरियल फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत ते 2011 ते 2019. त्यानंतर 2002 ते 2019ला गायत्री समाज मुलुंडचे अध्यक्ष. त्यानंतर 2004 व 2000 ते 19पर्यंत संस्थापक कार्यकारी अध्यक्ष कन्सोलिडेटेड डेटर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे आहेत. त्यानंतर 2007 ते 2011 मुंबई भारतीय जनता युवा मोर्चाचे ते अध्यक्ष होते. तसेच 2015 ते 2019ला मुंबई भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष होते. तसेच ग्रीन हिच मेमोरियल लॉजिस्टिक इंडिया प्राली याचे संस्थापक अध्यक्ष आणि या शिपिंगच्या कंपनीच्या देशात व इतर देशात 15 शाखा सुरू त्यांनी केलेल्या आहेत. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं काश्मीरमध्ये तिरंगा फडकवण्याच्या आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि मुंबईत साखळी बॉम्ब स्फोटाच्या विरोधात 120 किलोमीटर पदयात्रा काढून सामान्य जनतेला धीर देण्याचा उपक्रम त्यांनी केलेला आहे. त्यानंतर स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आतंकवाद विरोधात 200 किलोमीटर मोटरसायकल रॅली त्यांनी काढली होती. झोपडपट्टी प्राधिकरणाच्या माध्यमातून सामान्य लोकांसाठी परवडणाऱ्या घरांच्या निर्मितीसाठी विशेष प्रयत्न त्यांनी केले आणि ऑक्टोबर 2019च्या महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झाली.
त्यांना वाचन, संगीत व खेळ यांची आवड आहे. राजकीय क्षेत्रामध्ये भाजपचे ते कार्यकर्ते आहेत. त्यांनी युरोप, आखाती देश, अमेरिका व आशिया इत्यादी देशांचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांचा कायमचा पत्ता श्री C 104 silver church birch Vasant garden, Swapnanagari, Mulund पश्चिम. परत एकदा ऐका, कायमचा पत्ता C 104 silver birch Vasant garden, Swapnanagari, Mulund पश्चिम, मुंबई 80. त्यानंतर त्यांचा जो आता 2019ला 155 मुलुंड विधानसभेमधून जो आमदारकीचा निकाल लागला, त्यामध्ये एकूण मतदान झालं होतं 1,54,537 आणि भारतीय जनता पक्षाच्या श्री मिहीर चंद्रकांत कोटेचा यांना 87,253 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात असलेल्या श्रीमती हर्षला चव्हाण या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या होत्या, त्यांना केवळ 29,905 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री गोविंद सिंग हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना 23,854 मतं मिळाली आणि नोटाला 5,200 इतकी मतं मिळाली आणि श्री शशिकांत मोकल यांना 4,756 इतकी मतं मिळाली. त्यांच्या विरोधी मताची जरी बेरीज केली तरी ती एक 60,000पर्यंत जाऊ शकते साधारण आणि यांना 87,000 म्हणजे हे साधारण 30 एक हजार मतांनी, 25-30 हजार मतांनी शेवटी निवडून आलेले 155 मुलुंडमध्ये. आणि आता लोकसभेच्या वेळेस त्यांना एक तिकीट दिलं होतं लोकसभेने, परंतु यावेळेस शिवाजीनगरचे जे अबू आझमी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना थोडंसं कमी मताधिक्य मिळालं आणि येथून संजय दीना पाटील हे लोकसभेवर निवडून गेले आणि मिहीर कोटेचा यांचा पराभव झालेला आहे. आता परत पराभव जरी झालेला असला भारतीय जनता पक्षाच्या, तरी नव्या उमेदीने पुन्हा निवडणुकीसाठी ते उभे राहण्याची शक्यता आहेच. कारण 155 मुलुंड या मतदारसंघामध्ये, 155 मुलुंड जिल्हा मुंबई उपनगर या मतदारसंघामध्ये मिहीर कोटेचा यांचंच प्रभुत्व आहे आणि यावेळेस निवडणुकीमध्ये देखील तेच बाजी मारतील विधानसभेच्या निवडणुकीत अशी शक्यता आहे. कारण एक त्याचा एक परिचय आता यावेळेस निर्माण झालेला आहे. यावेळेस मुलुंडमध्ये त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलं मतदान मिळालं, पण मध्यंतरी एक त्यांच्याच ऑफिसमध्ये एक राड झाला, काय पैसे सापडले वाटतं 1.5-2 लाख काय, तर मागच्या ऑफिसमध्ये वगैरे वगैरे जे लोकसभेचं जे प्रकरण झालं तर ते तत्कालिक प्रकरण होतं. त्याचा या विधानसभेच्या निकालावर किंवा विधानसभेच्या प्रचारावर त्याचा काही विशेष परिणाम होईल अशी काही परिस्थिती नाही आहे. म्हणजे आता परत या मुलुंड पश्चिम मतदारसंघातून हे मिहीर कोटेचा पुन्हा 100% निवडून येऊ शकतात. फक्त एकच गोष्ट यामध्ये महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे हे मताधिक्य त्यांचं जे आहे ते कशा पद्धतीने वाढतं किंवा कमी होतं यावर. कारण आता भाजप आणि काँग्रेस या परस्पर विरोधी दोन पक्षांना एक शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटीचं बळ मिळालेलं आहे. दोन्ही पक्ष, एक गट काँग्रेसकडे आहे, एक गट भाजपकडे आहे. त्यामुळं या दोन गटाच्या माध्यमातून कशा पद्धतीची मतं मिळतात आणि मतदार कसा विचार करतात हे महत्त्वाचं आहे. तसेच आता या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहे, लाडकी बहीण योजना किंवा लाडका भाऊ योजना, वयोश्री योजना किंवा वैयक्तिक लाभाच्या ज्या 5 किलो धान्य योजना मोफत वगैरे वगैरे ज्या योजना आहेत त्या योजनाचा प्रभाव मतदारावर किती प्रमाणात पडतो हेही महत्त्वाचं यामध्ये आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडेल हे आजही सांगता येत नाही आहे. कदाचित अटीतटीची निवड होऊ शकते, कदाचित दुसरा उमेदवारही निवडून येऊ शकतो. म्हणजे आजच काही सांगता येणार नाही, कारण महाराष्ट्राचं जे राजकारण आहे आज ते बरंचसं ढवळून निघालेलं आहे. लोकसभेमध्ये देखील युती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये ज्या लढत झाली त्यामध्ये महाविकास आघाडीला बरीच मतं जास्त मिळालेली आहेत. म्हणून यावेळेस नेमकं काय होईल हे जरी सांगता येत नसलं तरी येथे पुन्हा मिहीर कोटेचा यांचा पराभव होणार आहे का या संदर्भातली आपली कॉमेंट आपण परत जरूर कॉमेंट करा. आमचं ATM new world channel संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात विशेषतः लाखो लोक बघत असतात आणि हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी लोकांना खूप आवड आहे. आणि या चॅनलला आपणही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी बघून एक नेमकं या मतदारसंघाविषयीच्या तुमच्या काय कॉमेंट असतील त्या योग्यरीत्याने करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.